दुःखाचं डोंगर कोसळला आमच्यावरती.
विचार करा, कधी चापट न करणार माणूस.
माझं लेकरू तळ हातातल्या फोडावणी माझ्या फॅमिलीने जपलं त्याला. पैसे कमी पडलं तर सगळ्यांनी मदत करायचं त्याला लेकराला. आमच्या लेकरू शिकू लागलाय म्हणायचं शिकू दे, आपली गरिबी दूर होईल.
सरकार आमचं संयम बघते वाटते हे किती दिवस सहन करतात. न्याय भेटला पाहिजे आम्हाला मॅडम गरिबांना.
रात्री झोप येईना, रात्री मला झोप येईना. माझ्या डोळ्यासमोर जे जे गुन्हेगारी त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा व्हायला लागली. नाही तर ना मी इथं प्राण देऊन जाईन मी परभणीमध्ये. माझं हीच इच्छा आहे आता सरकारला, हीच माझं जबान आहे. माझ्या ना ह्या डोळ्याचे अश्रू रात्री होतात लागल खोटं बोलणाऱ्या. हा. मी आज लेकरासाठी काय केलं आणि काय नाही ते मला माहिती आहे. कष्ट किती केलं रात्री मला सारखं होतं.
किती गेली काय आम्हाला माहित नाही, पण तो घाबरला होता पूर्ण आणि 2 तास गायब होता तो. आणि पोलीस आम्हाला येऊ देत नव्हते तिकडे परभणीला. आणि त्यात एक अधिकारी आले, आईला म्हणले की मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमा झाले, तिथे जर दंगा झाला तर तुम्ही जिम्मेदारी घ्याल का? ही कुठली भाषा झाली त्यांची? अधिकारी तुम्ही, आम्ही जिम्मेदार आम्ही घ्यायचं का? तुम्ही जिम्मेदारी घेणार का तिथं? आई बोलली, साहेब म्हटलं माझा मुलगा तुम्ही अरेस्ट केलाय, कधी अरेस्ट केलाय आम्हाला काहीच सांगितलं ना तुम्ही, कसलीच माहिती आम्हाला दिली नाही, तुम्ही अरेस्ट केला. ज्यानंतर त्याची मृत्यू झाला, त्याला मारून टाकलं तुम्ही, त्यानंतरच तुम्ही आम्हाला फोन केला. तुम्हाला त्याचा नंबर कसा भेटला? तुम्ही एक सांगा म्हणले, तुम्ही छाती ठोकून सांगा म्हणले, सोमनाथची जिम्मेदारी मी घेतो. आई म्हणली मी लगेच बॉडी घेऊन वापस जातो माझ्या गावाला, जिम्मेदारी काय म्हणली माझ्या सोमनाथची. ते अधिकारी उठून गेले तिथून. त्यांचं परत काय डिस्कशन झालं, मग नंतर आम्ही आलो इकडे.
एखाद्या गरीब
भरपूर त्रास दिले त्या लोकांनी आम्हाला.
एखाद्या गरीब माणसाला पकडतात, त्याच्यावरती लगेच गुन्हे दाखल करतात, मागं पुढे न विचार करतात. पण माझ्या भावाला एवढं क्रूरतेने माझ्या भावाची हत्या केली, खून केले, तरी पण आणखी त्यांच्यावरती गुन्हे दाखल नाहीत, काय नाही, सुरक्षित फिरतायत वाटत.
आमचं बॅकग्राऊंड जर चेक केलं ना मॅडम, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये केस देखील दिसणार नाही कुठल्या आमच्या त्याच्यावर. गुन्हेगारी वृत्तीच नाही आमचे. माझे वडील घाबरायचे, जाऊ दे बाबा लोकांच्या भांडणात कशाला जातो तू, विनाकारण तुमचं करिअर बर्बाद होईल म्हणायचे वडील माझे, विनाकारण कोण जर नाव घेतलं तर.
4 लेकराला शिक्षण शिकवलं आम्ही.
वडिलांना पण कळायचं थोडंफार काय कसं असते हे.
आम्हाला माहिती असतात सरकारी कायदे कसे.
हो, विनाकारण कोण नाव घेतलं, काही FIR झाली तर करिअर बर्बाद होते म्हणून वडील देखील घाबरायचे माझे.
एवढं शिक्षण माझ्या लेकराचं पाण्यात जाईल म्हणून आम्ही घराच्या बाहेर लेकरांना पाठवतो.
आम्ही सरकारला एवढं कळायला पाहिजे, कायद्याचा अभ्यास करणारा मुलगा कायदा कसा काय हातात घेऊ शकतो, त्याला कायदे माहित नसतात का?
आम्ही लहान असताना माझ्या लेकराला 4 लेकराला शिक्षण शिकवलं, MA, B.Ed, BN, काय जेवढं त्यांना शिकायचं तेवढं पूर्ण लेकराला म्हणायचं आम्ही, बाळा तुला शिकायचंय ना, हो शिकायचं आहे. आमच्यावानी जर तुम्हाला दगड धोंडे फोडत फिरायचं असेल तर तुम्ही हे करता नाही. मग म्हणले चारही लेकरं माझे, 3 मुलं 1 मुलगी, आम्हाला जेवढं शिकायचंय तेवढं शिकायचं म्हणल्यावर त्यांच्या मनावर पूर्ण शिक्षण शिकवलं.
शेत नाही, मोलमजुरी करायचं, दगड फोडायचं, रोडला गिटी फोडायचं. पुण्यामध्ये केलो, कोल्हापूरला केलो, सोलापूरला केलो, इंदापूरला काम केलो. प्रत्येक ह्या महाराष्ट्रामध्ये ताम्हिणी घाट कुठे आहे, रायगड जिल्हा कुठे आहे, तिथपर्यंत आम्ही काम करून काबाड कष्ट करून माझ्या चार लेकराला शिक्षण शिकवलं. ह्या सरकाराला कशी ज्ञान नाही, कशी बुद्धी नाही. असल्या लोहाच्या विद्यार्थीला ज्याने त्यांनी पकडून आज जीव घेतात म्हणजे बसते का कायद्यात त्यांच्या? त्यांची कर्तव्य नव्हती का? आईला सांगायचं, आईला कळवायचं, भावाला कळवायचं. ह्यांनी कशासाठी कळविल नाहीत मला? 24 तासामध्ये त्यांचं कळवायचं हे असतंय. 4 दिवसामध्ये ह्यांनी कसलंच कॉल केलं नाही. ज्या माझ्या मुलाला मर्डर करून माझ्या मुलाचा खून केला आणि तेव्हा ह्यांना माझा नंबर कसं भेटला त्या सरकाराला? ह्याने का नाही कळवलं मला? मग जाणून बुजून माझ्या मुलाला ह्याने मारहाण करून जीव घेतला पोलीस लोकांनी. म्हणून मला सगळ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ह्यांनी जे माझ्या मुलाला मारून मर्डर केल्यात का नाही, ह्याच्यामुळे मला लवकरात लवकर मला न्याय मिळवून द्यावा आणि जे जे गुन्हेगारी आहेत त्यांना सगळ्याला फाशीची शिक्षा द्या.
माझी एवढी मोठी फॅमिली आहे, सगळ्यात मोठा तो होता मॅडम. कधीच त्याला चापट खाऊन माहित नाही आमच्या घरात, कधीच चापट खाऊन माहित नाही.
माझ्यावर डोंगर कोसळलाय दुःखाचा.
विचार करा, त्याला मार ते ऐकून देखील आमच्या अंगाला काटा येतो की कसा मारला असेल त्याला. कधी चापट खाऊन माहित नाही माझ्या भावाला.
दहा
रात्री
आम्ही मार खाल्लो आई वडिलांचं, तो मोठा असल्यामुळे सगळ्यात लाड करायचे जात पाच चुलते बघ.
दुःखाचं डोंगर कोसळला आमच्यावरती.
विचार करा, कधी चापट न करणार माणूस.
माझं लेकरू तळ हातातल्या फोडावणी माझ्या फॅमिलीने जपलं त्याला. पैसे कमी पडलं तर सगळ्यांनी मदत करायचं त्याला लेकराला. आमचं लेकरू शिकू लागलंय म्हणायचं शिकू दे, आपली गरिबी दूर होईल म्हणून.
सरकार आमचं संयम बघते वाटते की किती दिवस सहन करतात.
एवढं
न्याय भेटला पाहिजे आम्हाला मॅडम गरिबांना.
रात्री झोप येईना, रात्री मला झोप येईना. माझ्या डोळ्यासमोर जे जे गुन्हेगारी त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा व्हायला हवी, नाही तर ना मी इथं प्राण देऊन जाईन मी परभणीमध्ये. माझं हीच इच्छा आहे आता सरकारला, हीच माझं जबान आहे. हा 20 महिना होत आला माझं दखल घेत नाहीत गरीबाचं हे लोकांनी. हा एवढा त्रास द्या ना. अरे जनावराला मारलं तर माणूस नको नको म्हणताय, आज माणसाला मारून टाकतात.
पाठराखण करते सरकार फक्त वर्दीतले गुंड आहेत ते.
अरे न्याय करा खऱ्याला,
आमचा काय पूर्ण सरकारशी विरोध नाही, फक्त ज्या पोलिसांचा पण विरोध नाही, फक्त ज्या लोकांनी मारले ना पोलीस स्टेशन मधले त्यांना शिक्षा झाली पाहिजे मॅडम.
कुणाशी नाही. हा
10 ते 15 तारखेपर्यंत.
जे जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा द्यावंच लागेल, तो देऊ द्यावा.
संयम बघताय साहेब पण सरकार पण काय किती दिवस हे करणार आहे यांना, काय आहे जात वाढणार समाजाची असं वाटत होतं ना ते.
नाही नाही, 10 ते 15 तारखेपर्यंत जे जे पोलीस होते ना त्यांना त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कारण एखादा जर अन्याय कसं सहन करू शकतो एखादा पोलीस जरी असला तर ते पण सामील असतीलच ना, म्हणून तर माझ्या भावाचा जीव गेला.
आणि असं म्हणायचे काही मुलं की जिथं कॅमेरा नाही तिथं घेऊन जाऊन मारायचे माझ्या भावाला.
कॅमेरा नाही तिथं नेऊन मारले, रॉडनं मारले, रॉडनं काट्या मोडल्या तर
रॉडने मारायची परमिशन कोण दिलं पोलिसांना? रॉडने मारायची परमिशन आता तुम्ही एवढे शिकलेले आहेत मॅडम, तुम्ही देश पण चालवले, त्यांना अधिकार कोण दिला रॉडनं मारायचं पोलिसांना?
काट्या तुटलं तरी काट्या
तुम्हाला मारायचं आणि चार फटके द्या सोडून द्या ना, पण पूर्ण जीव जाईपर्यंत मारता म्हणजे अन्यायच होता ना मॅडम गरीबावरती प्रकरण.
आणखी 6 महिने आणखी 6 महिने जरी ठेवलं असते ना का वाटलं नसतं, फक्त जीव घ्यायचं नव्हतं भावाचा.
यांच्या पाठीमागे कोण नाही.
माझ्या लेकराला ह्याने अटक करून ठेवायचे होते, 6 महिने ठेवायचे होते, वरीसभर ठेवायचे होते.
संविधानाचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरला म्हणजे काय सगळ्यात मोठा गुन्हा झाला का मॅडम?
हो.
हे लोक टॅटू बघून मारतात, बाबासाहेबांचं नाव लिहिलेलं बघून मारतायत. काही पोरांनी टॅटू देखील निघाले त्या मारामुळं, काही पोरांना बसता येत नाही, हात तुटलेत, पाय तुटलेत.
करिअर बरोबर झालं,
किती वाईट वाटत असेल त्यांना, त्यांचे करिअर बर्बाद होत आहेत मॅडम आता.
आज बाईच्या बाईवर ह्याने दोन दोन पोलीस उभारून मारल्यात. एका बाईला 2 पोलीस ह्या मांडीवर एक ह्या मांडीवर जर उभारून मारल्यात, आज माझ्या मुलाला किती मारले असतील त्याने?
हा,
वच्छलाबाई मानवते म्हणून लेडीज आहे, ती फक्त मारू लागले तर ती व्हिडिओ शूटिंग करू लागली लोकांची धरून, तर तिला पकडले, जागेवर बी मारले, पोलीस स्टेशनमध्ये बी आणून खूप मारले. ती म्हणजे बाथरूमला जायचे म्हणलं तर पायावर दोन दोन पोलीसवाले उभं राहिले आणि तिला मारले.
मारलं.
इतकं भयंकर मारले, 15-20 दिवस आले.
इथंच बाथरूम कर आणि इथंच लघवी कर. ह्यांना माया बहिणी नव्हते का त्या पोलिसांना?
हो मॅडम,
16 वर्षाच्या मुली देखील मारले तिथं.
त्याला पण माय बहीण लेकरू असेल ना पोटाला, असे वागते तेवढे जनावरासारखे हे पोलीस लोक.
तुम्ही
ज्यांच्यावर गुन्हे दाखल नाही त्यांना सुद्धा नेऊन मारहाण करून सोडून दिले, परत जखमी केले, हातपाय फ्रॅक्चर झाले तर अजून जखमा जिरल्या नाही मॅडम, कू निघाल्या त्यांच्या जखमेतून अजून लोक पोरांना.
हात मोडल्यात, पाय मोडल्यात, बसाईना बसाईना पोरांना बसाईना, हात मोडल्यात, पाय मोडल्यात, डोके फोडल्यात, एवढं अन्याय गरीबावर.
कोम्बिंग ऑपरेशन केले मॅडम ते रात्री बेरात्री घरात
एका मुलाला म्हणलं दादा बसा, त्यामुळे मला बसायला येत नाही, एवढा त्रास होते मला, टॉयलेटला देखील जाता येत नाही म्हणलं मला, त्या एवढा भयानक अजून त्रास होते म्हणलं मला. विचार करा मार कसला असेल तो.
आज बाईला जर दोन दोन पोलीस तुम्ही उभारून मारता म्हणल्यावर आमच्या पोराला किती उभारून मारले असत्या पोलिसांनी, विचार करायची गोष्ट आहे. आई बहिणीसारखी आई असती, कुणाची बहीण असती, असल्या बहिणीला आईला सोडले नाहीत म्हणल्यावर मग माझ्या मुलाला किती मारले असतील?
त्यांना मुलं असतीलच ना.
4-4 पोलीस मारत होते माझ्या मुलाला.
जास्तच मारलं असते.
उगं जाते बळी असं. 4 दिवस माणूस किती सण खाई करील, एक दिवस मारले.
हातावरला टॅचू पाहायचे म्हणायचे, मारायचे म्हणायचे, मन पोलीसवाला बाप आहे, हे बाप नाही, बाबासाहेबांचा सिम्बॉल हे स्टॅच्यू वगैरे पाहिलं.
आणि आणखी एक अशी घटना सांगितली की ज्या मुलाला म्हणायचे, पोलीस म्हणायचे की तुम्हाला भूक लागली का, कुणाला भूक लागली का, हात वर करा. ते गेले ना हातवरती तर त्यांना आतमध्ये घेऊन जाऊन भरपूर मारायचे, म्हणून नंतर म्हणायचे भरलं का तुमचं पोट.
चौघ चौघ मारायचं म्हणजे एकाचं मार इकडून तर एकाचं मार इकडून, एकाचं मार इकडून तर एकाचे 4 पोलीस राहायचं म्हणजे एका एका माणसाला भरलं का पोट?
माझा भाऊ तिथं हे देखील बोलला, तुम्ही कोण घाबरू नका, मी झालं माझा आता LLB, मी वकील होणार आहे, तुम्हाला सगळ्याला सोडतो, हे देखील बोलला भाऊ तिथं माझा.
हाच लई वकील बना, असं झालं असेल काहीतरी त्याचं. एवढं टॉर्चर करून मारण्यात काय अर्थ नाही मॅडम. त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, कारण हे जर आता कंट्रोल झालं, ते बाळासाहेबांनी बरोबर शब्द वापर अनकंट्रोलेबल मिसाईल म्हणले, ते बरोबरच आहे त्यांचं. ते कंट्रोल झाले पाहिजे आताच, आता ही घटना अशी होत जातील पुढं.
पूर्ण शहरात दहशत पसरली होती मॅडम. कोम्बिंग ऑपरेशन, रात्री बेरात्री उठून उठून महिलाला मारले, पोरींना मारले त्यांनी. एका एका घरातल्या पाच पाच व्यक्तीला मारले.
काय पोलीस एकीकडे 302 मधल्या आरोपीला बीडला शाही थाटात वागणूक चालली आणि आंदोलनातल्या माणसाला असं मारून टाकतात, म्हणजे किती वाईट वाईट.
आता जगात प्रत्येक गावाला आंदोलन आहे, प्रत्येक गावाला हे आहे, मोर्चा आहे.
सर्वात महत्वाचा ताई असा आहे याच्यामध्ये की सभागृहामध्ये मी टीव्हीवर पाहिलं की मेडिकल सर्टिफिकेट मल्टिपल इंजुरी म्हणून मध्ये मेला, अनेक इजा त्याला झाली, खूप मोठे प्रमाणात त्याला मारहाण झाली आणि त्याच्यामुळे मेला. आणि हे फडणवीस सभागृहात स्पष्ट सांगते की
हार्ट अटॅक.
म्हणजे
डेथ तर कस्टडीमध्ये.
रिपोर्ट तर आहे ना.
पीएम रिपोर्ट आहे ना.
पीएम रिपोर्ट आणि डेथ is in custody ना. ते तर नाकारूच शकत नाही ना कुठलंही सरकार असतं. ते तर मान्यच करायला
म्हणजे पोलीसला एक पोलीसला वाचवण्यासाठी
आणि हे म्हणतायत ना, पीएम रिपोर्टमध्ये मार दिसतोच आहे.
मला सांगा, तिथं जर एक डॉक्टर असेल तो काहीतरी डिसिजन दिला असता, बाबा हार्ट अटॅकमुळे मेला. आता इथं 600 लोक डॉक्टर होते पीएम साठी, त्यांच्यासोबत ते जज वगैरे कोण असे बरेच मंडळी होते.
डोळ्यांनी पाहिलं.
आम्ही डोळ्यानं पाहिलंय. मला सांगा, त्यातला एक जरी डॉक्टर, ते सगळ्यांनी डिसिजन घेऊनच फायनल रिपोर्ट दिले असतील ना मॅडम?
इथलं पण मानाचं हाड मोडलं, रॉड टाकलं होतं. पार डोक्यापर्यंत मारलं त्यांना.
मीडिया
कॅमेरावर.
खुद चला सर.
50 लाख.
हाँ, वो भी चला.
आणि सांगते साहेब की त्याचं हाड पहिलं तिथलं तुटलेलं होतं. मुख्यमंत्री साहेब सांगतायत ऑलरेडी त्याच्या पाठीवरती जखमा होत्या.
अरे बाबा, ते
मुख्यमंत्री सांगतात तिथे विधानसभेमध्ये.
ते विधानसभेमध्ये सांगतात, तुमच्या मुलाच्या पाठीवर पहिल्याच जखमा होत्या, तुमच्या मुलाचं इथलं हे तुटलं होतं. अरे बाबा, माझ्या मुलाचं तुटलं होतं तर 35 वर्ष कसं जगला माझा मुलगा? दगड कसं फोडला, गाडी कसं चालवला, घर कसं चालवला?
दररोज त्यांनी 15 ट्रॅक्टर फोडायचे ते दररोज आई बापांचे.
60 ते 70 किलोमीटर तो प्रवास करायचो वन साइड. 60 किलोमीटर यायचे, 60 किलोमीटर जायचे. पुणे ते आळेफाटा, नारायणगाव इकडे बाईकवरती प्रवास करायचा पावसाळ्यामध्ये. थंडीचा विचार करत नव्हता, पावसाचा विचार करत, थंड पाण्याने आंघोळ करायचा तो. कधीच कधीच माझ्या बघण्यात नाही तो गरम पाण्याने आंघोळ केला म्हणून.
ते मारतात.
श्वासनाचा त्रास असणार माणूस असं.
मारतात, खून करतात, मर्डर करतात आणि वरून बट्टा लावतात हे सरकार लोक. अशी आहे कायदा आहे का त्या लोकांपाशी?
दबवण्यासाठी करते ते, कसं दबवलं कसं नाही.
हं?
अरे हे आईचं लेकरू हाय, त्यानं बी आईचंच लेकरू हाय आणि त्याला पण लेकरं असतात. असं कोणी बिगर लेकराचं राहत नाही. न्याय कायद्यानं करावं लागतं, कायद्यानं.
कायदा ते
हा, कायद्यानं करावं लागत. एखाद्याचं लेकरू म्हणलं तर का नाही, सगळ्याचं लेकरू असतंय. त्याच्या लेकराला काटा मोडल्यावर त्याला किती कळ लागत असेल? हा, लागेल कधी तर कळ, माझं तळतळाट लागल कधी का होईना खोटं बोलणार आणि लागणारच आहे. माझ्या ना ह्या डोळ्याचे अश्रू रात्र वाहतात, लागल खोटं बोलणाऱ्या. हा. मी आज लेकरासाठी काय केलं आणि काय नाही ते मला माहिती आहे. कष्ट किती केलं, रात्री मला सारखं होतं रात्री. घ्या बघा तुम्ही डोळ्यानं पाहतो, खोटं आहे म्हणते सगळं.
गोरवाड म्हणतोय तुम्हाला 50 लाखाची आर्थिक मदत करतो, दोघांना नोकरी देतो. मुख्यमंत्री साहेब आर्थिक मदत पाठवले 10 लाख रुपयाची, अजून आम्हाला न्याय भेटला नाही. आम्ही ऑलरेडी 50 लाख रुपये नको बोललो होतो माझ्या भावाच्या न्यायासाठी, परत 10 लाख रुपये ते आम्हाला गरज नाही, पण पहिले न्याय भेटला पाहिजे मॅडम. 50 लाख म्हणजे आमच्यासाठी कमी होते. घेऊन गेलो असतो मी आणि थाटामाटात जगलो असतो, पण माझा निरापराध भाऊ मेला आज. 10 लाखापेक्षा 50 लाख मोठे होते. न्यायासाठी लढतोय आज आम्ही इथे त्याचं.
एवढं बघून एवढं त्या ह्याच्यावर रिपोर्टवर आलंय, मारहाणी नाही, ही मुलगा मेले. हं? ह्या माझ्या मुलाला पटकवलं होते ते लोकांनी. हं?
ह्याच्या अगोदर
सोमनाथ सूर्यवंशी हा एक आरोपी होता, तो वडार समाजातला आहे, मागासवर्गीय आहे, त्यामुळे आम्ही त्याला 10 लाखाची आर्थिक मदत करतो.
याच्या अगोदर कित्येक घटना घडल्या असतील, याच्या पुढे पण घडतील, पण इथून घडू नये म्हणून आमची मागणी आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या आई वडिलांना वाटते की माझा मुलगा दुसऱ्या ठिकाणी जावं, नंबर लागल्यावर आई वडिलांना आनंद वाटतो की बाबा माझ्या मुलाचा नंबर लागला, तो शिकायला जाणार. पण त्या आई वडिलाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली ना की त्यांना वाटतं की आपण जर दुसरीकडे पाठवलं तर सोमनाथ सारखाच त्याचा पण हाल होईल.
या लोकांना जर कळायला होतं याला श्वसनाचा आजार होता, हृदयविकाराचा त्रास होता, आता अटक करण्यापूर्वी मेडिकल करतात ना मॅडम, त्या मेडिकलमध्ये यांना कळायला पाहिजे, कळालंच असेल बाबा याला त्रास होता, ऍडमिट करायला पाहिजे होते त्यांनी तिथं. माझ्या भावाला तर काय त्रास नव्हता, मी छाती ठोकून सांगतो, लिहून पण देतो. पण त्यांना जर वाटलं होतं ना ह्याला श्वसनाचा त्रास होता, हार्ट हृदयाचा त्रास होता, याने ऍडमिट करायला पाहिजे होतं. माझा भाऊ जर हॉस्पिटलमध्ये मेला असता ना मॅडम, मी इथं पडलो नसतो परभणीमध्ये.
बरं, ते पण झालं. आता आईनं लहानपणापासून
तर थोडा
माझ्या मुलाचा आजार मला माहित आहे, आई वडिलाला माहित असतं का लोकांना माहित असतं?
तेच म्हणतो.
शेजारी
नको ते आरोप लावताय ते.
नाही ते आरोप लावत्यात, नाही ते बोलतात. आज माझा मुलगा श्वासाचा नसत असलं, आजार असता तर 35 वर्ष जगलाच नसता ना, मेला असता कुठं पण.
साहेबासारखी फिटनेस होती त्याची.
हा?
साहेबासारखी फिटनेस होती.
दगड फोडून तिथंच मेला असता, ट्रॅक्टर चालवित होता तिथंच मेला असता. 100 किलोमीटर प्रवास करीत होता, 100-150 आळे फाट्यापर्यंत तिथं मेला असता.
सगळ्याच गाड्या यायच्या त्याला. सगळ्याच.
कसं जगला तो 35 वर्षापर्यंत मुलगा माझा.